दादा काय बोलशील या मूर्त्यांबद्दल आता तुझ्या? काय कसं चाललंय व्यवसाय?
चाललंय.
हां, काय रिस्पॉन्स कसा आहे?
जे दोन वर्ष रिस्पॉन्स एकदम कमीच आहे.
हां,
दोन वर्ष कोरोनाच्या मुळे रिस्पॉन्स पूर्णपणे एकदम कमीच आहे.
आता काय या मूर्तींची काय किंमत आहे तरी?
मग आता होलसेलमध्ये.
नमस्कार, एम जे रील्सवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण हमरापूर गावामध्ये अथर्व आर्टमध्ये आलो आहोत त्यांच्या मूर्ती बघायला. तर चला बघूया मूर्ती आपण कशा कशा आहेत त्या. चला तर मग. पितांबर नेसवलेली आहे मूर्ती, बरोबर?
हां.
मेकिंग फेटा वगैरे घालता का आपण बनवतो,
हो, लावतो ना.
पण ते गणपतीच्या अगोदर येण्याकरता.
जसं ऑर्डर येईल तसं.
सगळ्या पितांबर मेकिंग मूर्ती आहेत. आमचं चॅनल आहे यूट्यूबला, mj reels म्हणून.
मध्ये पण आहेत.
हो या. चप्पल चालते का आता? पी ओ पीचं काम चालू आहे.
हो, चालेल. हे बघा इथे कर तू कर तू काम कर.
पी ओ पीचं काम भरायचं चालू आहे. काय दादा फिनिशिंग चालू आहे?
हो, पॉलिश.
पॉलिश मोल्डमधून बाहेर आल्यावर. काय नाव तुझं? नाव काय तुझं म्हटलं?
समीर.
समीर. समीर फिनिशिंग करतोय.
दादाचं पेंटिंगचं काम चालू आहे. दादा किती वर्ष काम करतोय तू?
मला सात वर्ष झाले.
वा, काय नाव तुझं?
साहिल साहिल भगत.
साहिल. साहिल भगत.
भगत.
सुंदर नक्षीकाम चालू आहे डोळ्यांचं, भोवीचं. सुंदर एकदम अप्रतिम. दादा देवीचं काम करतोय. स्पेशल ऑर्डर आहे का देवीची आता? कोणती देवी आहे ही? आहे ना दशमा.
दशमा दशमा.
दशमा दशमाचं आता व्रत येईल. हे मुंबईची ऑर्डर असते की कुठली?
मुंबई मुंबई.
मुंबई.
ते
पण दशमाचं दशमाची देवी आहे ना?
हम्म.
तुमचं काय नाव?
धर्मेंद्र पाटील.
धर्मेंद्र पाटील. नावातच दम आहे. वा, छान, सुंदर मुशकावरची मूर्ती. दशमाचं पेंटिंग चालू आहे. हे ब्रश मशीन पेंटिंग आहे,
हे ब्रश
स्प्रे पेंटिंग बोलतात त्याला. हां, तुमचं नाव कसं?
विनोद नाईक.
विनोद नाईक. किती वर्ष तुम्ही या व्यवसायात तरी?
वीस वर्ष.
वीस वर्ष तुम्ही काम करता. हा जो बॉडीला वगैरे कलर मारतो तो डायरेक्ट स्प्रे पेंटिंगच करतो ना?
सगळं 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 स्प्रे painting.
Spray painting, total spray painting, patch brush.
हां, फक्त हे थोडेसे पॅच कलर मारतो ब्रशनी, हे असे लाईट, त्याच्यानंतर सगळं स्प्रे.
हां, आणि डोळे वगैरे असतात ते ब्रशनी वगैरे.
हां, ब्रश ब्रश.
तर आता काय बोलशील या मूर्त्यांबद्दल? आता तुझ्या काय कसं चाललं आहे व्यवसाय?
चाललंय.
हां, काय रिस्पॉन्स कसा आहे?
जे दोन वर्ष रिस्पॉन्स एकदम कमीच आहे.
हां,
दोन वर्ष कोरोनाच्यामुळे रिस्पॉन्स पूर्णपणे एकदम कमीच आहे.
आता काय या मूर्तींची काय किंमत आहे तरी?
मग आता होलसेलमध्ये बघायला गेला तर तुम्हाला एक फुटाची चारशेपासून स्टार्ट आहे मूर्ती आणि रिटेलमध्ये घ्यायला गेलात तर एक फुटाची सहाशे सातशेपर्यंत जातो.
हां, बरोबर आहे. आपल्या एका कला केंद्राचं नाव काय?
Atharva art.
Atharva आर्टमध्ये तुम्ही जरूर या अथर्व आर्टमध्ये तुम्हाला भरपूर प्रकारच्या मूर्त्या बघायला मिळतील, बरोबर.
हां, thank you.
आणि शाडूच्या मूर्त्या कुठे आहेत बोललास तू?
शाडूच्या मूर्ती आहे बघा इकडे.
या दाखवा या कुठल्या त्या शाडूच्या ह्या आहे का?
हे शाडूच्या, हां, सगळे शाडूचेच आहेत.
ह्या शाडूच्या मूर्त्या आहेत सगळ्या साच्यामध्ये की बनवलेल्या की साच्यामधल्या?
हम्म? नाही नाही नाही, साच्यामध्ये बनवून पण मिळतात, जसं ऑर्डर येईल तसं.
साच्यामध्ये. ओके. ह्या किती? अडीच एक एक फुटापासून
एक फुट, एक फुटापासून
सगळ्या शाडूच्या आहेत ह्या. ह्यांची किंमत काय असते शाडूच्या मूर्त्यांची?
एक फुटाची हजार रुपयापासून स्टार्ट आहे पेंटिंगवाले.
हजार रुपयापासून स्टार्ट आहे, पेंटिंगवाली, कलरवाली.
हा.
Thank you, तुम्ही माहिती दिलीबद्दल आभारी आहोत आम्ही तुमचे. तर आपण अथर्व आर्ट्स या कला केंद्राला भेट देऊन आलो आहोत. त्यांनी सुंदर सुंदर मूर्त्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडल्या तर नक्की त्यांचा नंबर मी दिलेला आहे खाली, तो तुम्ही चौकशी करू शकता. आवडल्या तर तुम्ही घेऊ पण शकता. आणि माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.